आपण आवाज इंडस्ट्री एरियामध्ये, नागपूरमधील इंडस्ट्री एरिया, छान छान असं दृश्य आहे. ऊन खूप आहे आज. नवरात्र संपलेली आहे, काही माता राणींचे विसर्जन राहिलेले आहे, काही चालू आहे. छान छान असं पार पडत आहेत. हे बघा किती छान असे हे फुलं, हे कोणी कोणी खाल्ले लहानपणी त्यांचे ते म्हणतात बघा लहानसं हे, हे कोणी कोणी खाल्ले बघा बरं. मी तर खाल्ले, छान वाटते, गोड असते. ही चिकाटी, चिकाटी आहे. हे बघा, हे बघा मित्रांनो, किती छान असे वृक्ष आहेत. हे वनौषधी आहे एक प्रकारची. आपल्याला निसर्गाने किती छान असे वन औषधे दिलेले आहेत, त्यांचे आपण उपयोग करू, आहे की नाही? अलग अलग आहे की नाही? अलग अलग वेगवेगळ्या प्रकारच्या वन वनौषधी आहेत ह्या. ही आहे चिकाटी, चिकाटीचा वृक्ष आहे हा. झाड म्हणून काय, कचरा म्हणून काय म्हणून, छान आहे. वन औषधीच आहे एक प्रकारची. जो कुत्रा डॉग बाईट होते ना, डॉग बाईट, त्यावेळी याच्या जड्या ज्या असतात ना, त्यांचा अर्क पितात, त्यामुळे कसं होतं, रॅबीजचे इन्फेक्शन कम होतं म्हणतात. गावरान औषधी आहे, वनौषधी. पण ह्याच्यामध्ये वॅक्सिन पण घेणं जरुरी आहे. वॅक्सिन पण घेणं खूप गरजेचं आहे. हे पण देतात आयुर्वेदिक औषधी, आणि तुम्ही वॅक्सिन पण घ्या, दोन्ही घ्या, नाहीतर <laughs> एक कारण मग रॅबीज होणार, म्हणायचं नाही मग सांगितलं नाही. हे रानतुळशी, छान असं वृक्ष आहे बघा हे रानतुळशीचा आहे ना. आपल्या निसर्गाने किती छान छान अशा वनौषधी दिलेल्या आहे. हम्म? हे तोराटा, याची पण भाजी पण छान छान लागते म्हणून खूप छान असते. कोवळी असते तेव्हा खायची असते, आता नाही. आता तुम्ही खाणार तर चांगली नाही वाटणार तुम्हाला, मुळीच चांगली नाही वाटणार. हे बघा मित्रांनो, आपण आज आहोत इंडस्ट्री एरियामध्ये नागपूरच्या. तुम्हाला दाखवतो आज गोडाऊन, छान छान असे गोडाऊन लाईन. हे बघा रोड, छान असं रोड, फेटरी बायपास इथून निघते रोड आपला कळमेश्वरकडे जाण्यासाठी. छान कळमेश्वरला रोड जात असतो हा, इथून मोठा रोड आहे. ट्रॅफिक खूप असतं या रोडाला. ते तुम्हाला दाखवलं होतं मी द्राक्षे, कोणते वनद्राक्षे आहे ना. हे बघा वनद्राक्षे, बघितलं कोणी कोणी? खायचे नाही पण हे औषधी आहे, खायचे नसते, खाणार तुम्ही.
या पटापट लाईव्ह या. तुम्हाला मी आज सायंकाळी एक आपण लेक्चर घेऊ कशाबद्दल, यूट्यूबवर आपण व्हिडिओ कशा प्रकारे टाकू व व्ह्युअर्स वगैरे कसे वाढवू, आहे की नाही. आपल्याला व्ह्युअर्स वाढवायचे आहेत, शॉर्ट व्हिडिओ कसे बनवायचे, लॉंग व्हिडिओ कसे बनवायचे, दोन्ही प्रकारचे व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकणार, त्याबद्दल माहिती देणार आपण ह्या चॅनलवरती तुम्हाला. नक्की मित्रांनो संध्याकाळी तुम्ही लाईव्ह या, सबस्क्राईब करा, लाईक करत चला मित्रांनो. अशीच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल लाईक व सबस्क्राईब नक्की करा. C eight tyres, C eight आहे, हायर आहे, नीता अँड ग्रुप्स, पूर्ण मोठं गोडाऊन वेअरहाऊस आहे, छान असं वेअरहाऊस आहे. ते टर्निंग थोडी खतरनाकच आहे. ते डॉगी चपला हा घरी बिचार एक पाडून गेलता <clears throat> खाली. हा तर मित्रांनो नक्की सायंकाळी लाईव्ह मध्ये या, तुम्हाला छान अशी माहिती देणार मी. यूट्यूब चॅनल आपण स्टार्ट कसं करायचं, कशाबद्दल आपण व्ह्युअर्स कसे वाढवायचे, लाईक्स कसे वाढवायचे, पूर्ण ट्रिक्स अँड फुल ट्रिक्स हे सांगणार. नवीन ग्रोईंग टिप्स पण देणार त्यामध्ये तुम्हाला मी. आवडल्यास नक्की लाईक करा मित्रांनो, सबस्क्राईब करा. आपण कशा प्रकारे सहा महिन्याच्या आत आपले व्ह्युअर्स वाढवले, वॉच टाईम वाढवलेला आणि आपलं चॅनल कशा प्रकारे मॉनिटाईज केलेला पूर्ण माहिती तुम्हाला देणार मी. सायंकाळच्या सेशनमध्ये लाईव्ह सेशन घेणार आपण, त्यामुळे दाखवणार, ठीक आहे. लाईव्ह सेशन असो या आपण अपलोड करणार, कारण की लाईव्हमध्ये क्लॅरिटी येत नाही बरोबर, त्यामुळे लाईव्ह करण्यासाठी थोडं मागं पडतं. हे बघा मित्रांनो, दसऱ्याचे फुलं भावना दिल्याने झालेला कचरा. बाय.